नमस्कार. आज एका अशा राज्यकर्त्याबद्दल बोलणार आहे जो नेहमी अत्यंत मनमोकळेपणानं बोलतो, कुणावरही टीका करतो, जो एक उत्तम वक्ता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा राजकारणी, एक असा राज्यकर्ता ज्यामध्ये क्षमता असूनही आतापर्यंत तो महाराष्ट्राच्या गादीवर कधी बसू शकलेला नाही. एक असा राज्यकर्ता ज्याच्या सभांना तर लाखोंची गर्दी होती, पण त्या गर्दीचं रूपांतर मतदानात मात्र कधीच होत नाही. एक असा राज्यकर्ता ज्याचं इंजिन सुरुवातीला तर सुसाट सुटलं, पण एकदा त्याला ब्रेक लागला तर परत ते चालेनासच झालंय. एक असा राज्यकर्ता ज्यानं नुकतंच आरक्षणावर एक सूचक वक्तव्य केलं, पण राजकारणात स्वतःची बाजू कमकुवत झाल्यामुळं त्या राज्यकर्त्यावर जो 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 तो टीका करतोय, त्यांच्या गाड्यांवर सुपाऱ्या फेकल्या जात आहेत, दगडं फेकले जात आहेत. नेमकं तुम्हाला समजलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय. मी बोलतोय Raj Thakrey यांच्याबद्दल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राज ठाकरेंची संपूर्ण दशा आणि दिशा. या व्हिडिओमध्ये मी प्रामुख्यानं चार मुद्द्यांवर माझं लक्ष केंद्रित करणार आहे. पहिला मुद्दा, राज ठाकरेंच्या मनसेची अशी अवस्था का झाली? दुसरा मुद्दा, जे काही आरक्षणावर राज ठाकरेंनी भाकीत केलं, जे एक सूचक वक्तव्य केलं, त्याच्यामध्ये कशा प्रकारे अर्थाचा अनर्थ काढला गेला आणि राज ठाकरेंना त्यामुळे हिनवलं गेलं, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले जात आहे. एक असे Raj Thakrey ज्यांच्यावर एक काळी बोलायला लोक भेट होते, आज त्याच राज ठाकरेंवर कुणीही टीका करते. पुढची गोष्ट, तिसरा मुद्दा आहे, Raj Thakrey यांनी एक राजकारणी म्हणून राजकारणात केलेल्या पाच प्रमुख चुका आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या पाच चुकांमुळे Raj Thakrey कुठेतरी राजकारणात बॅकफुटवर आलेत. आणि शेवटचा मुद्दा, येणाऱ्या विधानसभेत राज ठाकरेंची जी काही तयारी सुरू झालेली आहे, यावेळेस राज ठाकरेंनी लवकरच तयारी सुरू केली, तीन जागांवरचे उमेदवार जाहीरही केले, याचा राज ठाकरेंना येणाऱ्या निवडणुकीत फायदा होईल का आणि बंद पडलेल्या इंजिनाला येणाऱ्या निवडणुकीत बळ मिळेल का, तर या संपूर्ण मुद्द्यावर आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर पहिल्यांदा या चॅनलवर आले असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक चांगला महाराष्ट्र घडवू शकू. सर, व्हिडिओची सुरुवात करूया. दोन हजार सहा साली मनसेचा जन्म झाला. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभेत मनसेला जवळजवळ तेरा आमदार मिळाली. नाशिकची तर महानगरपालिकाही मिळाली, मुंबईच्या महानगरपालिकेत अनेक नगरसेवक निवडून आले. असं म्हणतात की first impression is last impression, पण Raj Thakrey या गोष्टीला कुठेतरी अपवाद ठरले. राज ठाकरेंची सुरुवात ही अत्यंत धमाक्यात झाली. लाखोंची गर्दी त्यांच्या सभांना व्हायची, गावगाड्यात खेड्यापाड्यात राज ठाकरे ठाकरेंचे कार्यकर्ते निर्माण झाले. जो तो मनसे मनसे बोलू लागला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवनवीन गाणे बनले. त्यामुळे हा माणूस नक्कीच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल अशी प्रत्येक तरुणाच्या मनात एक अपेक्षा होती. राज ठाकरेंबद्दल तरुणांच्या मनात एक क्रेज होता, पण समोर चालून असं काहीच घडलं नाही आणि ज्या राज ठाकरेंना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहावं असं ज्या लोकांचं स्वप्न होतं ते स्वप्न कुठंतरी मागं पडून गेलं. मग नेमकं राज ठाकरेंची एवढी चांगली सुरुवात झाल्यानंतरही Raj Thakrey राजकारणात का टिकू शकले नाही, त्याचे पाच प्रमुख कारणे कोणती आहेत ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की Raj Thakrey बॅकफुटवर का आले, एक राजकारणी म्हणून राज ठाकरेंनी आयुष्यात कोणत्या पाच महत्त्वाच्या चुका केल्या ज्यामुळे कुठंतरी क्षमता असूनही राज ठाकरेंना मागं राहावं लागलं. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची चूक राजसाहेबांकडून झाली ती म्हणजे भूमिका बदलण्याची. सांगतो तुम्हाला, राजसाहेबांचं राजकारण सुरू झालं ते मराठीच्या आणि महाराष्ट्राच्या मुद्द्यावरून. म्हणजे जेव्हा सुरुवातीला राजसाहेब भाषण करायचे तेव्हा ते बोलायचे की जमलेल्या माझ्या तमाम मराठी माणसांनो, आणि आज जेव्हा ते भाषण करतात तेव्हा ते बोलतात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो. मग मराठीपासून हिंदूपर्यंत गेलेली ही जी भूमिका आहे ती कुठंतरी लोकांना समजली नाही किंवा लोकांना त्यातून काही अर्थ दिसला नाही. दुसरी गोष्ट, भूमिका बदलणंच म्हणजे दोन हजार चौदाला राजसाहेबांनी मोदींची बाजू धरली, दोन हजार एकोणावीसला त्यांनी लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून मोदीच्या विरोधात प्रचार केला, दोन हजार चोवीसला त्यांनी परत बिनशर्त पाठिंबा दिला. खरं तर कोणत्या माणसाबद्दल माणसाचं मत वेळेनुसार बदलूही शकतं, त्यात काही वेगळी गोष्ट नाही. पण कुठेतरी जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या विरुद्ध महाराष्ट्रात एक लाट होती, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात जो काही खेळ झाला होता मागच्या पाच वर्षात, त्या सगळ्या गोष्टींमुळं राज ठाकरेंनी त्यांना साथ देणं हे महाराष्ट्राच्या जनतेला कुठंतरी आवडलं नाही असंच दिसलं. तर पहिली राज ठाकरेंच्या आयुष्यात झालेली चूक म्हणजे बदललेली भूमिका. राज ठाकरेंच्या आयुष्यात दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची झालेली चूक म्हणजे लोक जपणे. एका राज्यकर्त्यासाठी लोकांना जपून ठेवणं, प्रत्येक जाग्यावर आपले लोकल माणसं स्ट्रॉंग करणं खूप महत्त्वाचं असतं. पण कुठंतरी राजसाहेबांनाही जमलं नाही. वेळोवेळी मनसेचे चांगले चांगले नेते पक्ष सोडून दूर गेले. आता ते स्वतःच्या स्वार्थापायी गेले की त्यात मनसेचा काही इन्व्हॉल्वमेंट आहे तो भाग वेगळा आहे, पण असंच म्हणावं लागेल की राजसाहेबांना लोकांची मनधरणी करता आलं नाही आणि अनेक लोक पक्ष सोडून गेले. दुसरी गोष्ट, लोक जपणं साहेबांना काही जमलं नाही. खेड्यापाड्यातले जे कार्यकर्ते होते, जे मन लावून काम करायचे, तेही पक्षातून बाहेर पडले. त्यामुळं तुम्ही नेते म्हणा का सर्वसामान्य माणसं म्हणा, कुणाचंच मन साहेबांना त्या ठिकाणी जपता आलं नाही. तिसरी गोष्ट, राज ठाकरेंची जी व्हिजिबिलिटी, व्हिजिबिलिटी म्हणजे नेहमी एखादा नेता लोकांना जेव्हा दिसतो तेव्हा त्या नेत्याबद्दल एक आदर प्रेम वाटतं. राजसाहेबांची एक अशी चूक झाली की कधी कधी राजसाहेब दोन दोन तीन तीन महिने कुठल्याही माध्यमांवर येत नाहीत, त्यामुळे त्यांचा जो चेहरा आहे तो कुठेतरी लोकांना आपल्याकडे हाही पर्याय आहे हे लोक विसरून जायला लागले आणि तो पर्याय लोक आता कन्सिडरच करायला नाही लागले. पण चांगली गोष्ट आहे की मागच्या काही दिवसात राजसाहेब खूप ॲक्शन मोडमध्ये आहेत, विधानसभेच्या जय्यत तयारीला लागलेले आहेत आणि ही गोष्ट पाहून खरंच चांगलं वाटलं. मी स्वतःही पाच सहा वर्षा अगोदर राजसाहेबांबद्दल खूप व्हिडिओ टाकले. मलाही वाटायचं की हा माणूस नक्कीच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, कारण राजसाहेब महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर झाले असते तर जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या पाच वर्षात झालं की दिल्लीच्या लोकांनी महाराष्ट्राचे पक्ष फोडले, हे राजसाहेबांच्या समोर कधी होऊ शकत नाही, सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. पुढची गोष्ट, राज ठाकरेंची चौथी झालेली चूक ती म्हणजे Raj Thakrey कधी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जास्त बोललेच नाही. म्हणजे महाराष्ट्र हा एक शेतकऱ्यांचं राज्य म्हणलं जातं, कारण सगळ्यात जास्त शेतकरी आपल्या महाराष्ट्रात वावरतात. पण कधीही राज ठाकरेंच्या केंद्रस्थानी उद्योग असतील, सरकारी नोकऱ्या असतील किंवा शहरी भागच राहिला, त्यामुळं शेतकरी माणूस कुठेतरी राजसाहेबांपासून दुरावला, जे मनसेच्या नुकसानीत एक खूप महत्त्वाचं आणि प्रामुख्य कारण आहे. आणि पाचवं आणि शेवटचं कारण, राजसाहेबांनी राजकारणात जे काही दौरे केले किंवा राजसाहेबांचं जे काही प्रामुख्य लक्ष होतं ते नेहमी शहरांकडेच राहिलं. म्हणजे त्यांचे दौरेही शहरातच राहायचे. कधी शेतीच्या बांधावर राजसाहेब तुम्हाला जास्त दिसले नसतील जसे बाकी नेते दिसतात. त्यामुळं हे एक पाचवं कारण आहे ज्यामुळं कुठेतरी राजसाहेबाला राजकारणात चांगली सुरुवात होऊनही बॅकफुटवर राहावं लागलं. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रात चालू आहे. राज ठाकरेंनी आरक्षणाबद्दल बोललेलं वाक्य असं होतं की महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही. आता हे वाक्य इथं संपलं नव्हतं, याच्या पुढे त्यांनी असं म्हणलं होतं की महाराष्ट्रात इतका पैसा आहे, इतका उद्योग आहे, जर सरकारनं चांगलं नियोजन केलं, पॉझिटिव्हिटीनं काम केलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाच्या हाताला काम मिळू शकतं, प्रत्येकाच्या हाताला रोजगार भेटू शकतो. म्हणजे याला म्हणतात एक अत्यंत सूचक वक्तव्य. पण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, जेव्हा एखादा माणूस कमजोर होतो तेव्हा त्या माणसावर टीका करायला कोणीच घाबरत नाही. एवढं सूचक वक्तव्य जे कोणीही बोलतं यात काही वेगळं नाही. तर या वक्ताचाही अर्थाचा अनर्थ करून कशा प्रकारे त्यांना मागच्या चार पाच दिवसात परेशान केलं जातंय, त्यांचे दौरे रोखले जात आहेत. मी कुठल्या जाती धर्मावर किंवा पक्षावर बोलत नाही, पण जे काही वक्तव्य त्यांनी आरक्षणावर केलं होतं ते असंच होतं की आरक्षणाची कुणालाच गरज नाही, कारण महाराष्ट्रात म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की बिना आरक्षणाचाही महाराष्ट्र पुढे जाऊ शकतो. ते असे कुठल्या जातीला किंवा धर्माला म्हणले नाही, त्यांनी कुणाचंच आरक्षण नको ठेवू असं अशा प्रकारचं ते एक वक्तव्य होतं. पण जसं मी तुम्हाला सांगितलं त्याचाही अर्थाचा विनार्थ काढला गेला, एका साध्या वाक्याचा वेगवेगळे अर्थ बनवले गेले आणि त्याच राजसाहेबांना त्याचाही खूप त्रास झाला. हे सगळं राजसाहेबांच्या राजकीय आयुष्याबद्दल घडलं. काही चुका त्यांच्याकडून खरोखरच झाल्या, पण आजही ते एक असे राजकारणी आहेत ज्यांच्यामध्ये खरोखर एक क्षमता आहे आणि अनेक लोक राज्यकर्त्यांपेक्षा जास्त ताकद त्यांच्यात आहे. आज चांगली गोष्ट ही आहे की राज ठाकरेंनी परत एकदा आता विधानसभेची तयारी चालू केली जल्लोषात. दोनशे तीस ते दोनशे पन्नास जागा आपण स्वबळावर लढणार ही घोषणाही त्यांनी केली आणि खरंच महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना हा निर्णय आवडलाही असेल, कारण Raj Thakrey स्वतः लढताय तर लोकांसमोर एक तिसरा पर्याय किमान तयार झाला या महाराष्ट्रामध्ये. पण नेमका आता महाराष्ट्राची जनता या राज ठाकरेंना किती साथ देईल हा एक खूप मोठा प्रश्न आहे.
बंद पडलेलं इंजन परत चालू होईल का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राची जनता राज ठाकरेंना साथ देईल का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. राजसाहेबांनी आरक्षणावर जे सूचक वक्तव्य केलं होतं त्याचं किती प्रकारे वेगवेगळे अर्थ घेतले जातील आणि त्याहून मतदानात किती फरक पडेल हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण खरोखर एक चांगला वक्ता, एक चांगला राजकारणी, ज्या माणसानं महाराष्ट्राचा विकास आराखडा मांडला, ज्याची एक उत्तम विचारशैली आहे, तरुणांच्या मनावर राज्य आहे, तरुणांच्या मनावर क्रेज आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगोदरही सांगितलं की Raj Thakrey सारखा मुख्यमंत्री जेव्हा एखाद्या प्रांताला मिळेल तेव्हा त्या प्रांतात काही चुकीचं करण्याची कुठल्या दुसऱ्या प्रांताच्या लोकांची हिंमत कधीच होणार नाही, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. त्यामुळं तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, जे काही राजसाहेबांच्या राजकीय आयुष्यात चुका झाल्यात किंवा जे काही आरक्षणाचं त्यांचं एक सूचक वक्तव्य होतं ते वक्तव्य नेमकं कुठल्या दिशेनं होतं, त्याचे काय अर्थ निघाले, काय वाटतं तुम्हाला, जे काही तुमचं मत असेल ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून आपण सगळे मिळून काहीतरी नवीन आणि काहीतरी चांगलं घडवू शकू. आजच्यासाठी फक्त एवढंच. इंजिन धावेल का नाही ते माहीत नाही, पण ज्या माणसाच्या हातात इंजिन आहे तो माणूस कामाला लागलाय ही गोष्ट पाहून बरं वाटलं. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत एकदा सांगेल की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात एक अशाच माहितीपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओ व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.